हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर बरेच दिवस हिच्यावर पॉडकास्ट पेंडिंग होतं आणि करेन करेन म्हणत कोण ना कोणतरी मध्ये तडमडतच होतं. खरं तर मी या तिघींचा नंबर एकामागून एक लावते. या साळकाया माळकाया तिघं, माझी मैत्रीण माझी मैत्रीण, हां चड्डी चेली झाली, महाहगरू झाली, मग आता हिचा नंबर तर लागायचाच होता ना. महाहगरूची आळशी बहीण, लाळपडी खाजी, शिळी खाजी. रिंग लाईट पोचला वाटतं, पण बुडाखाली अंधार आहे, त्याचं काय करणार. म्हणजे तो रिंग लाईट तर थोबाडावर मारून चकाकत बसते नुसतं सगळं, असं किती उजेड उजेडच पडला आहे सगळा. पण जे आहे अंधार, जिथे नको तिकडे अंधार आहे ना, त्याचं काय करायचं ग खाजे. किती पण चमकव ग, ते अंधार ते अंधारच आहे. आणि किती पण तू आता म्हणजे ठीक आहे, आता काय करणार, असं आता आपलं घर म्हटल्यावरती आता केलं आणि पदरी पडलं आणि पवित्र झालं. जास्त असं हुशारी करायला गेलं ना, जरा डोकं नाही वापरलं ना की असंच होतं. आता काय नाही, आता काय पण कर, लाईट लाव नाही तर फाईट लाव, काही फरक पडत नसतं या. ती बहीण तरी बरी, त्या खुराड्यामध्ये काहीतरी तरी कुठेतरी आपला स्पेस वगैरे बनवून तिथल्या तिथे काहीतरी करून काहीतरी करत असते उलाढाल्या, आणि एक बॅकग्राऊंड तिने क्रिएट केलं आहे, जरा तिकडे बसून व्यवस्थित व्हिडिओ बनवत असते. हिचं तर म्हणजे इतकी आळशी इतकी आळशी म्हणण्यापेक्षा इतकी गचाळ्या नाही बाई. म्हणजे काय कुठे काय नाही मिळालं तर किचनमध्येच उभी राहील, तिथेच बसेल, तिथेच त्या नाऱ्याला भरवत बसेल, तिथेच गप्पा मारत बसेल, मग नंतर परत तिकडेच अशी टेकून बसेल. म्हणजे इतकी विचित्र आहे ना ही बाई. हिला असं इतकं पण हे नाही आहे की आता आपण व्हिडिओ बनवतोय तर त्या व्हिडिओसाठी आता आपण एवढं आपलं सो कॉल्ड आपण एवढा मोठा बंगला घेतला आहे तर बंगल्यामध्ये असा एक छानसा कॉर्नर बनवूया, तिथे आपण बसून असं व्हिडिओ ब बनवूया, मागे बॅकग्राऊंड जरा छान दिसलं पाहिजे. पण कसलं काय कसलं म्हणजे ते बस व्हिडिओ टाकायचे म्हणून टाकायचं, कुठे पण बसायचं, काय पण करायचं, काय पण बोलायचं, अगदीच काय नाही तर नुसतं लास्ट दोन तीन व्हिडिओज नुसतं वस्तू मागवते, कधी कपडे मागवते, कधी भांडी मागवते. वस्तू मागवायच्या त्या रिटर्न करायच्या, वस्तू मागवायच्या त्या एक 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 दाखवायच्या, मी हे मागवलं, मी ते मागवलं, मी असं मागवलं, मी तसं मागवलं, आणि नंतर मग ह्याच्यातलं हे नाही आवडलं, माझ्याकडे हे होतं पण मला हे आवडतच नव्हतं म्हणून मी आता ते फेकून देणार आहे, आणि ह्याचं तुम्ही मी काय करू सांगा, हे तर असं झालं आहे, ह्याचा हा प्रॉब्लेम झाला आहे, त्याचा तो प्रॉब्लेम झाला आहे, हे तर मी रिटर्नसाठी टाकलं आहे. अगं बाई, अख्खा दिवस काही कामधंदे नाही का गं तुला? हां, अख्खा दिवस मला वाटतं तिथे बसून असं काय ना काय ना काहीतरी ऑर्डरच करत राहायचं, कार्ट भरत राहायची आपलं, आणि वर म्हणायचं माझ्याकडे एवढे पार्सल येऊन पडतात ना, हां, आणि वरून म्हणायचं मी थकते पण, मी थकते पण, एवढं काम असतं, एवढं काय असतं काय गं तुला. हां, ती एक शेंबडी पोर, तिच्या व्यतिरिक्त अजून काय आहे? आणि त्या पोरीचं पण काय कौतुक. म्हणून आहे ना कधी पण वेळच्या वेळी मुलं करावी, एवढा टाइमपास करू नये. वय स सरून गेला ना, असं म्हातारं झालं ना की नाही होत, नाही झेपत, आणि मग तुझ्यासारखे नाटकं मग सुरू होतात, असं होतं आणि तसं होतं आणि एवढी सतवते आणि तेवढी सतवते, हिच्यामुळे मला व्हिडिओ करावा असा वाटत नाही. वेळेत झाली असती ना तर सरसर सरसर कधी मोठी झाली असती, मस्त तू पण टुनटुन उड्या मारत केली असतीस मोठी, कळलं पण नसतं तुला. नुसती आपली म्हातारी खाजी थकली आहे टेकली आहे. आणि ताईला तर जवानीच्या उकळ्या फुटतायत, तिचं तर जरा जास्तच, ती तर आणि पुढे धावते आहे, आणि तिच्या मागून ही एक, ही तर दिवसेंदिवस म्हातारीच होत चालली आहे. हे नाही होत ते नाही होत, असं नाही होत तसं नाही होत, असं काही हिलाच झालंय बाबा काय ते. आणि काय ते हिचीच मुलगी काय जगावेगळी किती काय त्रास देते. एक तर स्वतः घाणेरडी सवय लावून ठेवायची, स्वतः नुसतं उचलून उचलून उचलून, आणि मग नाही राहिली की म्हणायचं की अरे ती राहतच नाही, त्याचं असंच प्रॉब्लेम आहे, ती एवढी सतवते, मला काही करूच देत नाही, असंच नाही आणि तसंच नाही. काय ते घेतलंय आणि कौतुक सांगते, बाहेर दगडं साफ करते म्हणे, सगळी रस्त्यावरची दगडं काढून फेकते. काय खेळ, काय खेळायला पण तिला असं कुठे, म्हणजे ह्या दोन्ही बहिणींना ना असं अजिबातच त्या मुलांना, त्यांच्या मुलांना ना काही सोशल लाईफ, त्यांना कुठे बाहेर घेऊन जाणं, त्यांचं जरा त्यांना बालपण एन्जॉय करू देणं, असं काही नाही आहे. नुसतं आपलं तिथेच काहीतरी आपलं दगडं फेकली म्हणजे झालं खेळ त्यांचा, असं त्याच्यातच ह्यांचं समाधान, त्याच्यातच ह्यांना कौतुक वाटतं. इतकं नुसतं आपलं. आणि फार तर फार फिरून तिथून आपलं पोवाडला जायचं, घरातनं सुटायचं, उठायचं, पोवाडला सुटायचं, बास एवढंच, एवढंच ह्यांच्या मुलांच्या आयुष्यात आहे, बाकी काही नाही. यांनी स्वतःच आयुष्यात काही एक्सप्लोअर नाही केलं तर मुलांना काय करवणार? आणि त्यांना त्या गोष्टीची किंमत पण माहिती नसेल, त्या गोष्टीचं म्हणजे असं काही आयुष्यात आपल्याला करता येतं, असं पण काही करायचं असतं हेच मुळात त्यांना माहिती नसेल. नुसतं आपलं तिकडे काय ना काहीतरी बस आता ते काहीतरी यूट्यूब रूपी घबाड हाती लागलं आहे आणि त्याच्यावर काहीतरी प्रमोशन मिळतात, बस तेवढंच. म्हणजे आयुष्यात फक्त ऑर्डर करायचं तेवढं मात्र शिकल्या की बाबा ऑनलाईन मागवत राहायचं तेवढंच काय ते ह्यांनी काय ते अचीवमेंट आहे ह्यांची आयुष्यातली. आल्या मोठ्या चिट्टाईच्या चिट्ट्या बिट्ट्या. मंडळी तुम्ही ऐकलत का? लिटरली ही हगारो बोलली, हगारो, हगारोचा राईस कुकर, हा गारोचा असं तिला म्हणायचं असेल ते हागारोच झालं, म्हणजे हा आणि आगारो एकत्र झालं हागारो.
अगं बोबडे, खरंच ग, मग बोललं की बोलताय की बोलताय, बोबडा कांदा कुठली. तर हगारवाल्यांनो जरा बघा जरा काय कोणाला प्रमोशन देता तुम्ही. इतकी आळशी येते की तिने ते जीवाच्या रामारामी केलं आपलं आणि ते तिला पण कळलं असेल, पण परत ते रिटेक कोण घेणार, परत ते परत बोलायचं पण तिला कंटाळा आला असेल किंवा बोलताच येत नसेल बोबडा कांद्याला. आणि काय ते मागे मोठ्या मोठ्याने श्लोक लावून ठेवले होते ना, काहीतरी मला वाटतं महादेवाचं काहीतरी लावलं होतं तिने म्युझिक. तर एक कॉमेंट आलेली हिला की ताई मागून म्युझिक ऐकायला येते. अहो तुम्ही किती भोळे आहात हो, हां, म्युझिक ऐकायला येण्यासाठीच लावलंय ते, दाखवायला नको का आम्ही चिट्टाईच्या किती संस्कारी पोरी आहोत ते. मग त्यासाठी स्वतःला ऐकण्यासाठी नाही लावलंय ते, स्वतःला असं प्रसन्न वाटावं, पॉझिटिव्ह वाईब यावेत म्हणून नाही लावलंय ते, तुम्हाला ऐकवण्यासाठी लावलंय की बघा आम्ही कसं म्युझिक लावतो आणि देवाचं म्युझिक ऐकतो आणि असं सगळं देवाचं आमच्या घरात कसं असं पवित्र पवित्र आहे. फक्त ते लावून पवित्र होत नसतं, त्यासाठी आपण पण तसं वागावं लागतं. काळे धंदे करण्यात एक नंबरच्या पटाईत दोन्ही पोरी, हां, नुसतं म्युझिक लावतात आणि म्युझिक लावून म्हणजे ना करून करून भागले आणि देवपूजेला लागले असलं यांचं, या चिटाईच्या पोरींचं. दाखवतायत कोणाला मोठ्या मोठ्याने म्युझिक. अरे ज्याला खरंच असं ऐकायचं आहे ना तो दाखा दिखावा नाही करत, दाखवून दाखवून नाही करत एवढं मोठ्याने, अंगापेक्षा बोंगा जड. हिच्या आवाजापेक्षा ते म्युझिकचंच ते म्युझिकच हिला मोठं पुढे रेटवायचं होतं. म्हणजे लोकं असं विचारायला, अगं तू पण लावते का, मग पुढे बोलायला की अरे हो मग तुम्ही पण लावा, खूप छान प्रसन्न वाटतं आणि असं लावा आणि मग नंतर काळे धंदे करा, सगळी पापं लपली जातात. जेवण नाही स्वयंपाक, स्वयंपाक बोलायचं आहे. मी ट्राय करेन स्वयंपाक बोलायचं, पण कसं आता माझं जेवण झालेलं आहे आणि आता मी ते सग आम्ही जेवून घेतो, मी आणि माझं नारू. नारूला आता भरवावं लागतं. कसं असतं ना, लहानपणापासूनच आपल्याला सवय असते ना जेवण बोलायची, तर मग ते पटकन जात नाही. तरी मी ट्राय करते स्वयंपाक म्हणायचं, स्वयंपाक. अगं बाई राहू दे, तू स्वयंपाक नको म्हणू, एवढे पण तुझ्याकडनं उम्मीदे नाही आहेत आमची, एवढे हाय होप्स नाही आहेत तुमच्यासारख्या थुकरट बहिणींकडनं. तू फक्त जेवणला जेवण असं म्हण, तेवढं शिक. जेवण जेवण झालं, जेवण आम्ही खाल्लं आणि जेवायला बसलो आणि आता मी जेवण बनवते. जेवण अण बोलायला शिक, जेवण नाही जेवण आणि पाणी आवन जावान नाही ग बाई, जेवण. स्वयंपाक तर राहू दे, ते खूप दूरचं आहे, ते खूप लांबचा पल्ला आहे, तो या जन्मात शक्य नाही तुम्हाला, रेन दे बका तू. आणि इतकी इनमिन तीन माणसं किती सुखासुखी आणि किती व्यवस्थित असलं पाहिजे ना. ती मुलगीला त्या मुलीला उगाचच असं काहीतरी रडवेली करते, तिची झोपेची वेळ झाली तर मुद्दामून तेव्हाच असं काहीतरी बोलायला एंड करायला येते आणि मग ती मुलगी किरकिर केलं की दाखवते, चला चला बाय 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 आणि करून अब्रप्टली एंड करून टाकायचं आणि असं दाखवायचं की बघा माझे किती हाल होतात, मला किती त्रास आणि मला सगळं करावं लागतं. अरे काय करते तू, काय ते घर आणि काय ते अवतार आणि तुझा अवतार आणि त्या नाऱ्याचा अवतार, तो बिचारा कधी तो काय कधी नव्हे तो म्हणजे असा बिचारा कर्माने पडला. त्याला काय म्हणजे असं बिचाऱ्याचं नशीब खराब म्हणून पडला, मुद्दामून थोडी त्याने केलं. पण काय नुसतं ह्याला भरवावं लागतं, ह्याला भरवा, मग घरातलं करा. आणि हे माझी अशी तारांबळ म्हणजे ना खूप खूप वाईट वाईट परिस्थिती. अरे काय वाईट परिस्थिती, त्या माणसाला कसं होत असेल. कधी नाही ते त्याचं, त्याची चूक पण नाही त्याच्यात, तो कसा तरी बिचारा पडला, दुसऱ्या कोणाला वाचवायला गेला किंवा काय काहीही असेल तेव्हा त्याची वेळ आली आणि ते तसं झालं. काय मुद्दाम केलं का त्याने? त्याला भरवावं लागतं आणि हे ते. एरवी तर तो घरात पण नाही थार असतो त्याचा, नुसता बाहेर बाहेरच असतो, खाणं पिणं कसलं काय नाही, नुसतं तुझं आपलं काहीतरी तुझ्यासाठी पण पार्सल आणतो. तेव्हा बरी ग दोन हात वरपून खाते. हां, आणि आता त्याला जरा भरवावं काय लागतंय, हिला लगेच हाताला हिच्या झोंबल्या मिरच्या. आणि म्हणे हे मला सांगतच नाहीत काही झालं तर, काय झालं की मला ह्यांना ना फार वाईट सवय आहे, अजिबात सांगत नाहीत. लास्ट टाईम पण असंच झालं, ह्या वेळेला पण असंच, ह्या आधी एकदा झालं होतं मला सांगितलंच नाही. अगं त्याला वाटत असेल काय उपयोग सांगून, जेवढं होईल तेवढं मी करतो, अगदीच नाईलाज झाला तर मग बघू. आता झालाय त्याचा नाईलाज, पण तू काय उजड पाडते, उठता बसता नुसतं आपलं टोचून बोलते की असं तसं मला करावं लागतं, वैताग आलाय. मला तर असं वाटतं की त्या नाऱ्याला त्याच्या हाताच्या ह्याच्या दुखण्यापेक्षा तुझ्यावर अवलंबून राहण्याचा जास्त कंटाळा आला असेल. त्याला असं वाटत असेल की कधी एकदाचं ते निघतं आणि मी माझी माझी कामं तरी करतो बाई, उगाचच नको हिचं उपकारच नको हिचे, नुसती आपली इतकं म्हणजे ना किती ना हे चिटाईचे संस्कार, म्हणजे ह्याच्यामध्ये खरं रियालिटी दिसते हिच्या मुलींची. तिथे बहिणीने जिम लावली, बहिणीचं प्रवचन चालू झालं तर लगेच हिचं पण इथे लगेच चालू झालं. आता काय वेळ आता दाखवायला लागतं ना की बाबा आता मी पण करते काहीतरी, आता मला पुढचं प्रमोशन ह्याला जॉईन करायचं आहे तर मग आता दाखवावं लागेल, म्हणून मग मी घरच्या घरी एक्सरसाइज करते. ते एकदाच काहीतरी करून दाखवलं आपलं उड्या मारून, आपलं माकड उड्या मारते, पण त्याच्यानंतर काही दिसलं नाही आपलं. मी घरच्या घरी एक्सरसाइज करते, मला बाहेर जायला वेळ नाही मिळत, म्हणून मी घरूनच क्लास लावला आहे म्हणे. आणि सगळेच बाबा केमिकल लोचा ग्रॅज्युएट. काय तर म्हणे की मी असंच नेटवर सर्च करत होती, अख्खा दिवस तुला हीच कामं असतात काय गं, सर्च करत होती आणि फर्च करत होती, काहीतरी करत होती, यडपट नुसती. बघा तेव्हा कसली पण काहीही म्हटलं तर सुरुवात मी सर्च करत होती, मी बघत होती मला काय मागवता येतं का, मला काय करता येतं का, हे कसं जाईल, हे ते कसं जाईल. मग मला दिसलं की कोजिक ॲसिड, मग कोजिक ॲसिडने तर मग माझ्याकडे आहे, मग मी लॉजिक लावलं की आपल्याकडे असलेलं कोजिक वापरूया, आणि मग मी लॉजिक न वापरताच कोजिकचं तो हे काढला आणि माझ्याकडे असलेलं क्रीम आणि मी लावायला फासायला सुरू केलं आणि त्याच्याने माझं पिगमेंटेशन कमी झालं. वा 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 वा, सगळंच ग बाई, तूच तूच मोठी डॉक्टर. हां, व्हॉट्सअप ग्रॅज्युएट, व्हॉट्सअपवरून एम बी बी एस झाली का, की व्हॉट्सअपवरून केमिकल लोचा ग्रॅज्युएट झालीस, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी. हे दिसलं आणि ते दिसलं आणि कॉजिक आणि फॉजिक, बेअकलीची, इलॉजिक. आणि काय ते ना, म्हणजे काय व्हिडिओ येवो न येवो, पण बाबा प्रमोशनचं तर काय ना काहीतरी आलंच पाहिजे त्याला. बाबा हे नाही, पैसा तिथूनच काढायचा आहे ना. Channel dedicated to promotion only. शेवटी प्रमोशन राणीची बहीण आहे ती, ते सुद्धा सख्खी. मग काय अजून काय एक्सपेक्ट करता तुम्ही? अरे या प्रमोशनवरून मला आठवलं की हा विषय मला तुमच्याशी मांडायचाच होता, तुमच्याशी शेअर करायचंच होतं की प्रमोशन हा जो प्रकार आहे ना, हा इतक्या लेवलवर फक्त आणि फक्त ही कॉन्सेप्ट इंडियातच आहे. कॉन्सेप्ट, ओके, ही कॉन्सेप्ट इंडियातच आहे. बाहेरगावी तुम्ही बघाल तर इतकं हे प्रमाण नाही आहे. प्रमोशन वगैरे इतकं बाहेरगावचे क्रिएटर्स नाही करत किंवा ती, ती ते तो प्रकारच नाही आहे. आता तुम्ही इवन आता माझं तर सोडाच, माझं तर पूर्ण निशच वेगळा आहे, बट जे लोकं व्लॉगर्स पण आहेत, आता फॉर एक्झाम्पल आपले हे इंटरनॅशनल डी बी एसचंच घ्या. इंटरनॅशनल डी बी एसवाले पण तेवढ्या प्रमाणात प्रमोशन नाही करत. हार्डली कधीतरी एकदा एखाद दुसरं काहीतरी मिळालं तर मिळालं, बट अदरवाईज बाहेर असं कल्चर नाहीच आहे हे प्रमोशनचं, हे इंडियातच आहे आणि ह्याच्यावरच ह्यांचं सगळ्यांचं पोट भरतं आहे. मला वाटतं इंडियामध्ये रेव्हेन्यू खूप कमी जनरेट होतो आणि त्याच्यामुळे हे प्रमोशन हे ते हे ह्याचा आधार ह्या लोकांना जास्त आहे, ह्यातनं हे लोकं पैसा कमवतात. आणि म्हणूनच मला वाटतं की स्टँडर्ड खूपच खराब आहे इंडियन कॉन्टेंट चं, म्हणजे कोणी उठतं आणि प्रमोट करत सुटते आणि हेच कॉन्टेंट बनवून विकत सुटले आहेत. सो खूप आपल्याला खूपच जास्त काळजी घ्यावी लागणार आहे. आपल्याला काय बघायचं आहे, काय कन्झ्युम करायचं आहे, खरंच वर्थ आहे का आपला वेळ देणं ह्यांना, ह्यांना कमवून देणं, ह्या लायकीचे हे आहेत का? सो हा वाईजली विचार करून आपल्याला ठरवायचं आहे की आपल्याला किती ह्यांच्या आहारी गेलं पाहिजे किंवा किती यांना शिव्या घालण्यासाठी पण ह्यांना व्ह्यूज देणं हे तितकंसं इम्पॉर्टंट आहे का? कारण का हिच्या हिच्याखाली पण मी बऱ्याचशा कॉमेंट पाहिल्या ज्यामध्ये लोकांनी लिहिलं होतं की अरे आम्हाला वाटलं की काहीतरी वेगळं असेल, काहीतरी व्हिडिओ असेल, पण हे तर फक्त प्रमोशनच आहे. तर हे फॅक्ट आहे, हे लोकं फक्त आणि फक्त प्रमोशनसाठी व्हिडिओ करतात आणि असं वेळावेळाने करतात बऱ्याच दिवसांनी. त्याच्यामुळे लोकं पण म्हणजे जे यांचे भिकार भक्त असतात ते एकदम अशा टांगणीला लागलेले असतात आणि कधी व्हिडिओ येतो आणि आला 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 करून मग बघतात आणि मग त्यांचा भ्रमनिरास होतो, निराशा होते. तर तसं हिच्या भक्तांच्या बाबतीत होते आणि मग ह्या लोकांचे नखरे चालू होतात की हे आमचं काम आहे, हे आम्ही हे, पण तुम्ही मूळ काय तुमचा उद्देश आहे, तुम्ही मग हे क्लिअर करा की हेच माझं कॉन्टेंट आहे, मी फक्त आणि फक्त प्रमोशनच करणार, तर तुम्ही ते बघा, ते बघायचं असेल तर तुम्ही मला सबस्क्राईब करा, नाहीतर मग नका बघू. हे तुम्ही क्लिअर करा ना लोकांना, कशाला त्यांना तंगून ठेवता. नाही मी तुमचं तुम्हाला आवडतं ते पण काय दाखवते तू, काय काय टाकते तू, काय फ्रुटफुल कंटेंट टाकते, काय लोकांच्या इंटरेस्टचं लोकांना आवडेल असं काय तू त्यांचा काय विचार करतेस सांग.
आत्तापर्यंत आत्ता हल्ली हल्ली तुला बरं म्हणजे त्यावेळेला तुला ती रांजणदिनी नाही बिलकुल त्रास देत, तेव्हा बरोबर तुझं सगळं वेळात वेळ काढून, म्हणजे ज्याला जर इच्छा असते ना, इच्छा तिथे मार्ग असतो. फक फक्त प्रमोशनवरून पैसा ओढायची, लोकांना तोत्या बनवायची इच्छा आहे ना, ती करतेस पूर्ण, पण लोकांना एंटरटेन करण्याचं किंवा आपलं काहीतरी बांधिलकी आहे, आपल्याला त्यांना काहीतरी देणं लागतं म्हणून आपण त्यांच्यासाठी त्यांच्या आवडीचा विषय घेऊन येऊया, तर ते नाही होत तुमच्याच्याने. तेव्हा सगळी हजार कारणं समोर येतात. आणि राहिला प्रश्न तुझ्या पिगमेंटेशनचा, तर पिगमेंटेशन काय बाबा तुझं फक्त काय ते क्रीम लावून वगैरे फासून काही जात नसतं, त्यासाठी वजन आटोक्यात आणावं लागतं. तुझं वजन असं आवाच्या सव्वा वाढलं आहे, आता कसं झाली आहे नुसतं आराम करून करून नुसतं आपलं मी तर थक गए करून करून झालं आहे ना अवतार तुझा, तर त्याच्यामुळे ते वाढलेलं आहे. तर त्याच्यासाठी काय, आणि लोकांनी म्हटलं तर म्हणे की मला माहिती आहे, तर काय झालं, मला वजन कमी करण्याचा उपाय पण माहिती आहे. आणि तुझ्या त्या नाऱ्याचा हात मोडलेला ना, मग तो कसा तुला ते काय ते तुझ्या नेकलेसचं हुक लावून देणार आहे. म्हणे की मला नेहमीच असा त्रास होतो, नेहमीच मला प्रॉब्लेम होतो, मी नाऱ्याला बोलवते, नाऱ्या लगेच तुझ्या मानेवरचं पिगमेंटेशन बरंच कमी झालेलं दिसतंय. नाऱ्याचा आवाज तर एकदमच नारीसारखा आहे. नाऱ्या बरीच प्रॅक्टिस दिसतीये तुला, एका हाताने हुक उघडायची आणि लावायची. हां, आला लगेच. हिला दोन्ही हाताने जमत नाही, पण नाऱ्यात हात मोडक्या एका हाताने लावून देणार आहे. आणि ते काय बेबी हेअर बेबी हेअर बोलते ना, ते काय तुझे बेबी हेअर वगैरे नाही आहे, तू काय बेबी बीबी राहिली नाही, तुला बेबी हेअर यायला तू बोबा झाली आहेस, समजली का? हां, गेला ना स्ट्रेटनिंग की ते तसे असे पिंजारलेले ते तुझे रिअल हेअर आहेत, ते असे आले आहेत वरती असे वाकडे. कधी पण स्ट्रेटनिंग जाताना तर ते वरचे वरचे केस पहिले हे होतात, वाकडे वाकडे व्हायला सुरू होतात आणि खालचे खालचे नंतर, कारण ग्रोथ आपली अशी व इथून होते ना, रूट्सपासनं होते, तर ते रूटच्या इकडचे केस पहिले वाकडे तिकडे होतात, त्याच्यामुळे ते असे हे व्हायला लागतात, दिसायला लागतात असे फ्रीझी आणि असे ब्री ब्रिझी <laughs> फ्रीझी आणि असे तर तसे दिसायला लागतात. तर तर कोणाला येडा बनवते जसं काही हिला ह्या लोकांना असं वाटतं बापरे. पण हां, हे पण इतकं खरंच आहे की ह्यांचं जे ऑडियन्स आहे त्यांना काहीच माहिती नाही, ते कुठलं काय बघत असतात आणि काय माहिती त्यांना असं वाटतं की ह्या आपल्या ताया साळकाया माळकाया फारच मोठ्या कोणतरी मोठ्या ह्याच लागून गेल्या आहेत मॉडेल, आणि त्यांचं कसं कसं सगळं कसं भारी वाटायला आहे भारी वाटायला आहे, तेवढी बुद्धी तर त्यांच्याकडे नाहीच आहे, त्यांना तोत्या बनवत असतात. पण खरंच रे देवा, काय म्हणजे ते काय अक्षरशः आता काय ठेवलं काय ह्या लोकांनी विकायचं, सगळं आपलं विकून पार आपले चोथा करून पार झालेले आहेत या. मान्सून म्हणे, मान्सून मान्सून नाही ते, मान्सून असतं, मान्सून, मान्सून. अरे यार कुठून येतात रे हे शी. आणि ही तर इतकी गचाळ आहे ना, हिच्याकडे बघून पण ते प्रोडक्ट घेण्याची इच्छा नाही होणार इतकी. म्हणजे त्याचं ते प्रमोशन पण एक दाखवण्याचं असं स्किल असतं किंवा एक काहीतरी असं समोरच्याला वाटतं ना असं घ्यावंसं, ते पण एक कन्व्हिन्सिंग असावं लागतं. ती तितकं पण हिच्यामध्ये आणि त्या चड्डीमध्ये या दोघी पण इतक्या घाण लेवलचं घाणेरडं प्रमोशन करतात ना, याक. काम आहे म्हणे, काम आहे. वाईट कसं म्हणता आमच्या प्रमोशनला, ते आमचं काम आहे. कसलं डोंबलाचं काम आहे, तोत्या बनवायचं काम आहे. करणार आहे तुम्हाला लवकरच चांगलं. आता एकेकाचा नंबर लागतोय. जितकं ठगवलं ना लोकांना, आता तुमची रियालिटी समोर येण्याचा टाईम झालाय. आली रे आली, तुमची बारी आली आता. आणि उगीच नाही मैत्रीण वगैरे, म्हणजे इतकं थिंकिंग आणि इतकं सगळ्या गोष्टी इतक्या मॅच होतात ना, काय विचारून सोय नाही. ही पण त्या चड्डीसारखी एकाच व्हिडिओवरती, एकाच काहीतरी क्लिपवर, एका कॉन्टेंटवर दोन दोन तीन तीन व्हिडिओ बनवते. आता जसं ते थालीपीठाचं, ते थालीपीठाचं एक शॉर्ट पण बनवला, परत व्हिडिओत पण ते थालीपीठ बनवून दाखवलं. म्हणजे आधी असं दाखवलं कुठलं तरी प्रमोशन करायचं होतं तर त्यासाठी ते थालीपीठचं घाट घातला आणि काहीतरी दुसरं प्रमोशन करायचं त्याला ते अटॅच केलं ती क्लिप, आणि आज माझा मूड झाला आणि मग थालीपीठाचा मी घाट घातला. आणि नंतर मग तो व्हिडिओ होता, ती क्लिप होती ॲक्च्युली जेव्हा रक्षाबंधनला चिनू आला होता त्यावेळेची. मग चिनूच्या व्हिडिओच्या शॉर्टच्या वेळेला परत तेच यूज केलं, चिनू आला आणि मी थालीपीठ बनवलं. सेम ते सेम तीच क्लिप होती, असं नाही की परत बनवलं. तेव्हा पण ते ते तेच शेंगदाण्याची चटणी आणि थालीपीठ. आणि त्या आधीच्या प्रमोशनच्या व्हिडिओत पण तेच, ते नाऱ्याच्या ॲक्सिडेंटचं पण तेच, ते शॉर्टमध्ये पण सांगितलं नाऱ्याचा ॲक्सिडेंट झालं आणि मग ते कसं झालं ते शॉर्टमध्ये सांगून झालं आधी, नंतर परत व्हिडिओमध्ये परत तेच छापलं, परत तेच सांगितलं. आता मी तुम्हाला सांगते कसं झालं काय झालं. अगं तू सांगितलं ना शॉर्टमध्ये, आणि आता परत काय कॉन्टेंट नाही म्हणून काय परत परत रिपीट तेच बोलत बसायचं का? फक्त थोडंसं इकडे तिकडे करायचं, एकतर व्हिडिओ बदलायचा, काहीतरी वेगळ्या ह्याच्यामध्ये तो बॅकग्राऊंड स्कोअर टाकायचा, नाहीतर काहीतरी थोडं शब्द इकडे तिकडे करायचे, दुसऱ्या स्क्रिप्टमध्ये घुसवायचा, बस. पण तेच फिरवून फिरवून एकाच एकाच गोष्टीवर किती व्हिडिओ बनवता रे तुम्ही, हां थुकरड बाया. आणि हिची बहीण तर बाई इतकी जळकी आहे, इतकी जळकी आहे खरंच, म्हणजे खतरनाक लेवल. असं आपापसातच हे असं असतं जेव्हा हे यूट्यूबवरती ना असं नेपोटिझम आणि एकाच फॅमिलीतले असे ना एकमेकांवरच कुरघोडी करायला बघतात की तुझं पहिले की माझं, माझं भांडं तू फोडणार की तुझं भांडं मी फोडणार, तू माझं छोटं भांडं फोडलं मी तुझं मोठं भांडं फोडणार, असं यांचं चाललेलं असतं. मग तुम्ही स-, आता हे सगळ्याच्याच बाबतीत आपण ते डुकऱ्या पण तेच करतो, ती बोची पण तेच करते, सगळे म्हणजे ज्यांचे ज्यांचे असे एकाच फॅमिलीमधले दोन दोन चॅनल आहे ना, ते असेच असंच काहीतरी चाललेलं असतं. तसंच बाई त्या मा मावसाडचा जीव जीवात नाही. जर हिने शॉर्टमध्ये फक्त सांगितलं की माझा भाऊ आलेला, हिने पहिले व्हिडिओ टाकला तो रक्षाबंधनचं की माझा भाऊ आलेला आणि त्याने मला हॅम्पर दिला आहे, ते हॅम्परचं मी तुम्हाला नेक्स्ट टाईम दाखवेन. जसं ती म्हणाली की मी व्हिडिओ टाकणार आहे, मी व्हिडिओमध्ये दाखवेन, मावसाडला बाई राहवलंच नाही. मावसाडला असं झालं की कधी ही व्हिडिओ टाकचाल, माझ्या आधीच सगळ्यांना कळेल की चिन्याने आम्हाला काय दिलं आहे आणि मग माझ्या व्हिडिओला काय मज्जा मज्जा राहणार नाही. म्हणून मावसाडने रातोरात दहा वाजता व्हिडिओ टाकला. मावसाड जी बाई दिवसाच्या पण वेळेत व्हिडिओ टाकत नाही, एवढं तंगवून धरते पब्लिकला, एवढं तिला काय पडलेली नाही, मोठी माहेश्वरी साम्राज्यामध्ये सम्राज्ञी बनली आहे आपल्याच लाला लँडमध्ये. तर तिने कधी नव्हे तो म्हणजे सकाळी एक व्हिडिओ टाकला होता, त्यात संध्या रात्री रात्री दहा वाजता, कारण मला आठवतं मी जेवण वाढत होती, इकडे साडेआठ वाजलेले म्हणजे भारतात दहा वाजले होते, दहा वाजता त्या बाईने व्हिडिओ टाकला तो इतका घाईघाईने करून आपलं, कारण पहिले माझ्याकडेच कधी मी एकदा दाखवणार हिचं भांडं म्हणजे हिचं म्हणजे तिचं जे काही सरप्राईज किंवा तिचं जे काही हे असणार ना सरप्राईज एलिमेंट किंवा जे काही दाखवायची उत्सुकता, हिच्या काय दिलं काय दिलं ते मी फोडूनच टाकणार. म्हणजे जो ही हिने आधी दाखवलं, इथे ब बघून मोकळे झालं की माझ्या इथे व्ह्यूज ड्रॉप व्हायच्या आधी मी हिचंच कसं करते बघा करून. शी म्हणजे किती ना घाण कुत्सित वृत्तीची घाणेरडी बाई, म्हणजे अख्खं इतकं एक ही आळशी आहे, हिला तर काय फरक नाही पडत. मावसाड तू स्वतःच्या बहिणीला ओळखत नाही का? हां, तो नाऱ्या तुझ्या चच्चूपेक्षा बरा आहे, त्याच्यामुळे नाऱ्याच्या जीवावर तिची भुसते, ती आरामात आहे, तिला काय टेन्शन नाही, हाय काय आणि नाही काय. तू अशीच जळत राहा, चच्चूकडनं तर काय होणार नाही, तू असंच करत राहा आपलं कुरघोड्या करायचे कामं, घोडा घोड्या लावते घोड्या तुकडक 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 तुकडक. हे फक्त मावसाडलाच कळेल, हे सिक्रेट आहे मेरे और मावसाड के बीच का, घोडे लगाने का. घोडे मी असती तर घोडे. सो असं तर मग मंडळी ह्याच नोटवर आजचा पॉडकास्ट इथेच थांबवते. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मसरामा.